नमस्कार, lok news मध्ये आपलं स्वागत आहे. मी समाधान वनसाळे. सध्या आपण मंगळवेढा या विधानसभेमध्ये आहोत आणि मंगळवेढा नगरपालिका या संदर्भामध्ये अनिल सावंत यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडणूक लढणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या ठिकाणी आहे आणि यांच्या काय उपयोजना किंवा कशी रणनीती असणार आहे की निवडणुकामध्ये कशा पद्धतीने असणार आहे, कारण की इथं 20 नगरसेवक आहेत आणि ती कशा पद्धतीनं काय काय कशी योजना वगैरे आहे?
आमची योजना अशी आहे की मंगळवेढा नगरपालिकेमध्ये आता निवडणुका लागलेल्या आहेत, तरी आम्ही सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, माजी पालकमंत्री लक्ष्मण ढोबळे सर, अनिलदादा सावंत पक्षाचे नेते आणि राहुल शहा यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण गटबांधणी आम्ही चालू केलेली आहे. प्रत्येक वार्डामध्ये आम्ही जाऊन प्रत्येक ठिकाणी निवडणुकीच्या उमेदवारांच्या मुलाखती घेतोय सध्या आणि पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही वरून पक्षाचे खासदार माढा मतदारसंघाचे धैर्यशील मोहिते पाटील, आमचे तालुक्या जिल्ह्याचे अध्यक्ष वसंतनाथ देशमुख यांच्या सगळ्या नेतृत्वाखाली पवारसाहेबांचा विचार ह्या मंगळमध्ये रुजला पाहिजे आणि तुतारीचाच नगराध्यक्ष झाला पाहिजे, हे आम्ही सध्या पूर्णपणे प्लॅन करत आहे. ह्याच्या येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी कशी तयार होईल किंवा वेळ पडली तर पक्षाच्या वैयक्तिक पूर्ण 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा तुतारीचाच झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही सध्या प्रयत्न करत आहोत.
आता या निवडणुकीचा तुमचा असा काय मुद्दा असणार आहे की त्याच्यावर तुम्ही निवडणूक लढणार आहात?
आता गेले जवळजवळ 9 वर्ष झालं त्या मंगळवेढा नगरपालिकेचा विकास कुठलाच झालेला नाही, कारण सरकारनं निवडणुका लावल्या नाहीत, त्यामुळे पूर्णपणे मंगळवेढा नगरपालिकेचा विकास कुठला झाला नाही. गटारीचा प्रश्न आहे, स्मारकाचा प्रश्न आहे, भुयारी गटारीचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न इथं जिवंत आहेत. त्यामुळं या सरकारच्या विरोधात चांगली भूमिका आम्ही घेऊन आमचा पॅनल निवडून विजय करणार.
तुम्ही जे प्रत्येक वॉर्डातल्या उमेदवाराची ज्यावेळेस तुम्ही मुलाखत घेतली किंवा तुम्हाला ते भेटले, तर त्या अनुषंगाने असं कुठलं तुम्हाला प्रश्न असं वाटलं की हे प्रश्न आपण या मुद्द्यावर आपण लढू शकतो किंवा हे प्रश्न सुटलं पाहिजे?
प्रत्येक वार्डाचे वेगवेगळे प्रश्न आहेत, त्यामुळे ज्या त्या वार्डामध्ये ज्या त्या ज्या योजना लाईटच्या असेल, तिथल्या गटरीच्या असेल, तिथले काय अडीअडचणी, त्या त्या विभागात ज्या प्रश्नाच्या संदर्भात तिथले उमेदवार आहेत त्या त्या अनुषंगाने आम्ही मुलाखत घेतोय.
किती महिला आणि किती पुरुष उमेदवार आहेत असं?
जवळजवळ 10 पुरुष आणि 10 महिला ही निवडणूक रिंगणामध्ये उभा राहणार आहेत आणि महिला आरक्षित ओपन महिला हा नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे.